नमस्कार शेतकरी बंधूंनो, अनेक आपल्याला मकेबद्दल अनेक प्रश्न असतात आणि मकेला खत कोणतं टाकायचं किंवा मकेचा वाण कोणता आहे ह्याच्याबद्दल अनेक प्रश्न असतात. तर मी आज के व्ही केमध्ये आहे, तर के व्ही केमध्ये महाधनचे डॉक्टर साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण मकेबद्दलचे सर्व प्रश्न आणि आपल्या शंका ह्या त्यांच्यामार्फत माहिती करून घेऊया. सर असं सांगा.
सर्वांना नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वांचं हार्दिक स्वागत आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. आप आपण आजच्या या कार्यक्रमामध्ये कृषकमध्ये जे आमचे महाधनचे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहे त्या ठिकाणी आपण सग सर्वजण उपस्थित आहोत. यामध्ये निश्चितपणे मी सर्वांना विनंती करतो की आपण एक व्हिजिट इथे ह्या के व्ही के बारामती कृषी कार्यक्रमामध्ये जरूर भेट द्यावी. आता हे प्लॉट आपला आहे शेतकरी मित्रांनो, हे मका रबी मकामध्ये महाधनचं जे प्रयोग चाचणी केलेली आहे त्याचा हा प्लॉट आहे. ह्याच्याबद्दल थोडंसं सांगायचं झालं तर सर्वप्रथम आम्ही काय केलं तर क्राॅपटेक आठ एकवीस एकवीस म्हणजे सी एट आपण शेतकरी जन्म शेतकरी मित्रांना जसं माहिती आहे की क्राॅपटेक आठ एकवीस एकवीस हे सुरुवातीला आम्ही बेसल डोस म्हणून ऐंशी किलो देत असतो. त्याचबरोबर बेन्सल सुपरफास्ट वीस किलो देतो आणि युरिया पस्तीस किलो हा आमचा बेसल डोस असतो आणि पहिला आम्ही शेतकरी मित्रांना हे शिफारस करत असतो. त्याचा रिझल्ट आता तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे साधारणपणे आठ नोव्हेंबरची लागवड आहे. म्हणजे आज आपण जर विचार केला आपण एक दोन अडीच महिने दोन सव्वा दोन महिने झालेले ह्या प्लॉटला, तर आपण एक आता रिझल्ट दाखवायचं झालं तुम्हाला तर पानाची रुंदी तुम्ही बघू शकता. आणि आमच्या चाचण्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की कमीत कमी दहा ते बारा टक्के लीफ बायोमास किंवा पानाची जाड किंवा पानाची रुंदी व लांबी हे दहा ते बारा टक्केपर्यंत जास्त होती. आणि ह्याचा फायदा काय, आता तुम्ही म्हणणार की लांब पान झालं तर त्याचा बेनिफिट काय होतो, की त्याचा फायदा काय होतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की झाडाचं अन्न जे होतो ते प्रकाश संश्लेषणच्या प्रक्रियेनुसार होतं आणि जेवढा झाडाचा पानाची रुंदी असेल, लांबी असेल तेवढाच ते प्रकाश संश्लेषण जास्त होतो आणि त्याचं ते सर्व जे घटक तयार होतात ते पूर्णपणे आपले मकाचे कणिसाला, आता हे तुम्ही बघू शकता इथे की कणीस तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्याचा हे तर मी तुम्हाला पहिला बेनिफिट सांगितला आहे. त्याचा दुसरा ॲडव्हान्टेज आहे, दुसरा फायदा आहे की जेव्हा एकदम मका कणीस भरायला लागतो कमीत कमी चौऱ्याण्णव टक्केपासून तर नव्याण्णव टक्केपर्यंत त्याचे धाने भरलेले असतात शेतकरी मित्रांनो. म्हणजे आणि आम्ही तुम्हाला ॲव्हरेज सांगतोय, आमच्या प्रयोगामध्ये शंभर टक्के पण आलेलं आहे, पण त्याचबरोबर कमीत कमी ॲव्हरेज रेंज जर बघायची झाली तर चौऱ्याण्णव ते नव्याण्णव टक्केपर्यंत हे पूर्णपणे दाणे भरलेले असतात. आपण आता तुम्ही बरेच कणीस बघित बघतात की क-, खालच्या साईडनं किंवा वरच्या साईडनं दाणे भरलेले नसतात, पांढरे शिपट होतात, मग आपले तसे कणसाला मार्केटमध्ये भाव भेटत नाही. पण निश्चितपणे क्राॅपटेक आठ एकवीस एकवीस वापरल्यानंतर ते पूर्णपणे तुम्हाला कणीस भरलेला राहील आणि त्याचं वजनसुद्धा जास्त होईल. त्याचबरोबर अजून एक तुम्हाला दाखवायचं झालं तर तुम्ही बघू शकता की दोन इंटरनोडल लेंथ किंवा हे दोन ह्याच्यामधला फरक किती चांगला आहे. आणि त्याच आमचा दुसरा जे प्लॉट आहे ते आमचं जे दुसरा जे प्लॉट आहे, म्हणजे जे तुम्ही शेतकरी मित्र जे पारंपरिक पद्धतीनं जे खतं देतात, दहा सव्वीस असेल, बारा बत्तीस असेल किंवा डी ए पी असेल, आठ सव्वीस सव्वीस असेल, तर मग इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो की हे पान बघा, त्या ठिकाणी हे रोग बघू शकता तुम्ही. तिकडचे पाना पानामध्ये काळोखी होती, हिरवागारपणा होता, काहीच रोग नव्हते, काहीच किडीचा प्रादुर्भाव नव्हता. पण इथे तुम्ही बघू शकता की किडीचा किंवा रोगांचा प्रादुर्भाव आहे. त्याचबरोबर कणीस बघा, ति-, तिथे सुरुवात किती चांगली होती, पण इथे छोटासा कणीस झालेला आहे, म्हणजे अजून स्टेजमध्ये आपण एवढं काही विकसित झालं नाही. पण दोन्ही प्लॉटची लागवड एकच, एकाच वेळी झालेली आहे मित्रांनो. आता हे आता दोन महिन्यानंतर, दोन सव्वा दोन महिन्यानंतर एवढं चांगले रिझल्ट आहे आणि निश्चितपणे जेव्हा काढणी योग्य होईल पीक तर अजून चांगले रिझल्ट येते शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.